जॉब कार्ड घेऊन बोला. जॉब कार्ड लागेल. जॉब कार्ड त्यांच्याकडे होतं ना? हे जॉब कार्ड
साहेब वर लागेल.
हो, खाली खाली.
लागला.
जॉब कार्डवर
तू घरकुल बघतोस का मजूर बघतोस?
मजूर जॉब कार्ड. ए दादा, जॉब कार्ड
कोणाचं आहे?
गणेश ईश्वर.
गणेश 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 आहे ना.
तुम्हाला रोजगार हमीचे मिळाले की नाही पैसे अजून?
नाही.
एक हप्ता पण नाही मिळाला?
रोजगार हमी शेवटचा.
रोजगार हमीचे जे
रोजगार हमीचे पैसे मिळालेत का?
नाही नाही.
जॉब कार्ड कुठे तुमचं?
मजूर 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 मजूर.
हो, 2
काय झालं? मनरेगा बोला.
घरकुलाला निघाल ना.
हा, मग तेच तेच विचारते, मस्टरचे पैसे
तेच तेच तेच. हा हा.
मस्तरचे पण रोजगार हमीचे वेगळा हप्ता असतो ना?
हा, तो
मस्त.
रोजगार हमीचे मिळाले का?
तोच तो शेवटला येतो तो ना.
हा, रोजगार हमी कधी नाही भेटलेला?
हा, तो नाही भेटलेला. नाही.
मग तुझं बघूया चला.
जॉब कार्ड कुठे आहे तुमचं?
जॉब कार्ड
काय रे, जॉब कार्ड कुठे आहे?
जॉब कार्ड आहे ना.
हा,
आहे. जॉब कार्ड काढ.
जॉब कार्ड आहे ना तुझं?
जॉब कार्ड आहे का नाही?
जॉब कार्ड दिलेला नाही मला.
रोजगार हमीचं
घरकुलासाठी जॉब कार्ड आहे.
काढाय दिलेला पण मला दिलेला नाही अजून.
तुला दिलेलं नाही.
नाही.
याला पैसे गेले त्याच्या खात्यात?
हो, दाखव.
प्रमोद गणेश ईश्वर.
काम चांगलं केलंस.
जागा.
खाली खोल घेतला, खोल
छानच केलं.
हो.
हे घर तुझं आहे का?
व्यवस्थित घेतला.
हा, ते मोठ्या भावाचं आहे. दोन भाऊ.
मोठं भाऊ.
ते चिकन मट आहे ना खालची.
जागा पूर्ण चिकन वर आहे, जास्त जागा.
हो,
अच्छा, नाही छान बांधलं. स्लॅब टाकणार ना वर
ते बरोबर आहे.
का पत्रे टाकणार? आपण काय देतो आवाजला, पत्रे देतो का स्लॅब देतो?
पत्रे.
पत्रे असतात.
याला स्लॅब टाकायचं, ते काय स्लॅबची तयारी आहे, स्लॅबच टाकायला लागेल तुला. पत्रे कसे टाकशील?
रिंग टाकले त्याच्यात.
पत्र टाकणार.
असं तिरकं टाकले ना, स्लोप स्लोप दिलाय त्याला तिथं.
दाखव त्याला, त्याला पेमेंट झालं दाखव.
प्रमोद झालाय का? प्रमोद कुठे?
बँकेचं खातं आहे तुझं? बँक बुक, पासबुक
काल मला तुम्ही दाखवलं ना याचे
बोलो.
कुठल्या बँकेत मिळालं?
पेमेंट खात्यावर आलं म्हणून.
MRE सोले आहेत बघ, बरोबर.
TDC bank. आणू बुक आणू.
तू काय मजुरी करतो?
नाही, चिकनचं दुकान आहे.
चिकनचं दुकान आहे. अरे वा, छान.
चांगलं चालतं.
केव्हापासून आहे
हा, 3-4 वर्ष.
चिकनचं? शनिवार रविवार जास्त चालतो की रोज?
नाही, वारांना चालतं.
नाही, इथे संध्या
शनिवार, रविवार, रविवार, बुधवार, शुक्रवार.
रविवार, बुधवार, शुक्रवार. पण तसा हा नाका आहे ना, तो मच्छी आणि चिकनसाठी फेमस आहे.
प्रमोद कुठे आहे रे? अरे ऑफिसला इकडे यायला पाहिजे होतं ना.
मच्छी घ्यायला लांबून लांबून येते.
आता दुकानं
आठवड्याला
इकडं ते तरसे तरसे ते
भरपूर आहे, 10-12 दुकान आहेत.
तरी आठवड्याला किती किती कोंबड्या कापतो?
नाही, सुलभा काय सुलभा.
हा, जातात 10-12 कोंबड्या, 10-12 कोंबड्या जातात.
आठवड्याला 10-12 का दिवसाला 10-12?
अरे
दिवसाले.
आणि शनिवार रविवारी?
इथं शिरीष फाट्यावर नाही का ते सुलभा काय तर अन्सारी.
तेव्हा नाही, शनिवारी नाही, रविवारी.
शनिवार रविवार.
रविवारी किती
तेच ना, 10-12.
फक्त?
ये बरं, त्यांचा काही हप्ता मिळाला नाही का
दुकानं भरपूर आहेत ना, 10-12 दुकान.
रविवारी 10-12 आणि बाकीच्या दिवशी
शेवटचा?
बाकीच्या दिवशी कमी असतात, 7-8.
7-8.
एक पण नाही काढलेला?
काय?
नाही ना, मला बोलले ना त्याचे रोजगार म्हणजे नाही निघाले.
नाही नाही, एक पण नाही काढलं ते मस्टर एक पण नाही काढलेलं त्याचं.
पेमेंटमध्ये टाकलं ना मी. पेमेंट केलं.
नाही, यांचे दोन दोन हप्ते पडले ना यांचे.
नाही म्हणते प्रमोद.
15 45 15चा एक पडला आहे
हां, पडलाय ना प्रमोद, पडलाय की
हा, तेच
आणि
पडलंय तर
रे सुलभा अन्सारी?
45चं.
काल दाखवलं ना मला त्यांनी.
नाही, काल तू दाखवलं, विजय भाऊला दाखवलंस ना. हॅलो,
किती लोकांचं
झाले ना काल विजय भाऊला दाखवलेस ना दोन तू?
काल.
या घरावर किती लोकांचं मस्टर काढलं?
हं.
5.
यायला पाहिजे होतं तू इकडं ना, पटकन ये बरं पटकन.
त्याच्या घरातले घरातले घेतले.
हां, ते घरातले आहेत. कोण कोण?
हॅलो हॅलो,
पेपर आईस बाबा भाऊ,
आई वडील आहे, भाऊ आणि
हां,
हां, वहिनी आणि तिची बायको.
कुठल्या कुठल्या गावातले मस्टर पडले?
दोन दोन मस्टर पडलेत ना रे?
हो.
मग सांग ना कुठल्या गाडीचे पडले? नाही, लिंटलचे पडले का ह्याचे पडले, कुठले पडले?
काम कर मजुरी.
हां,
कोणी प्रधानमंत्री आवास योजना. हे बघा, हे हे हे.
रावसाहेब, तर चिकनचं दुकान आहे
गणेश गणेश ईश्वर.
आणि आता आपण पाहत आहोत हे घरकुल आहे. किती साईज आहे याची?
28 32.
28, 28 बाय 32. घरकुलाची साईज काय असते म्हणजे किती?
बरोबर, 269. एक 15 बाय 18 असेल. 15 नाही, 15 बाय 18.
15 बाय 15, 225.
15 बाय
18.
आणि हे किती आहे?
900 स्क्वेअर फीट आहे साधारण.
15 बाय 18.
नाही, हे किती आहे?
हे आता 32 बाय 28 सांगितलं ना?
32 बाय 28.
हां.
938.
896.
हं?
896.
अच्छा, छान.
चिंतामण शंकर तरसे ना?
नाही, गणेश ईश्वर.
याचे सगळे पेमेंट ज्यांना ज्यांना पडले सगळे डिटेल्स काढा.
चालेल.
हं? याचा पंचनामा करायचा.
येस.
आपला कोण देणार आहे ना पंचनाम्याला?
सविता तलाठी.
याचा जबाब नोंदवायचा. हं?
हा दीपक. हो, हॉलला थांबा सगळेजण तुम्ही, ते आहे ना हे सेविका येणार.
तू याच्याशिवाय रोजगार हमीवर कधी काम केलं होतं का रे? माती टाकायचं.
हो, सगळ्या सगळ्या पेसा मोबिलायझर आणि सगळे ग्रामसेवक सगळे थांबायचं आता. हं. नाव काय सांगितलं?
गणेश ईश्वर.
प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन रावसाहेब तुमच्या सुपरविजन खाली यांच्याकडून करून घ्या. याचं मोजमाप आपली फार यंत्रणा कामाला लावायचं, कारण यांनी केलेलं फक्त व्हेरीफाय करा. प्रायमरी जबाबदारी त्यांची आहे. याचं मोजमाप, याचा जबाब, पेमेंट कोणाकोणाला झाली, कधी कधी झाली, जबाब शक्यतो तुमच्यासमोर नोंदवायला सांगा आणि तुम्ही प्रश्न विचारून जबाब घ्या. तुमच्या लक्षात आलं आता काय आपल्याला. तू घरकुला करता अर्ज केला होता?
हो.
कधी केला होता?
एवढं काय आठवण नाही. केला होता.
भाऊ साधारण ना 2017च्या डिसेंबरला काय ते सर्वे चालू होता प्रपत्र डचा. ड मधलंच आहे ना? पण ड मधलं आहे ना हे घर?
मंजूर कधी झालं याला घर?
शबरीच आहे.
सगळे
तुमच्या तपशिलामध्ये याचं घर मंजूर कधी झालं, सुरुवात कधी झाली, किती हप्ते पडले, आजच्या घडीला याचं काय पूर्ण झालंय का, रेकॉर्डला पूर्ण झालंय का?
शबरी. बघतो. मंजूर कधीच आहे हे?
नाही रेकॉर्डला.
फोटो दाखवले असतील ना आपले?
22 23.
ते
नाही, रेकॉर्डला पूर्ण नाही, 22
फोटो दाखवले असतील ना? त्याचे फोटो असतील ना प्रत्येक स्टेजचे,
हो.
हो.
ते कुठे आहेत?
ते RHकडे.
हा, ते प्रत्येक स्टेजचे फोटो त्याला लावायचे त्या जबाबाच्या.
RHES कडे.
हम्म.
म्हणजे याची केस वेगळी बनवायची. प्रत्येक स्टेजला ज्या ज्या वेळेला पेमेंट केलं आपण त्या त्या वेळेचे त्याचे फोटो घ्यायचे.
चल, असतात फोटो, त्यांनी अर्जंट फोटो काढल्यास पेमेंट होतं तुमचे.
ऑनलाईन फोटो असतात ते.